नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे भाजणीच्या चकल्या. त्याच्यासाठी इथे मी कढई ठेवलेली आहे. त्याच्यात हे पाणी ओतून घेते एक वाटी आणि दुसरी वाटी आणि वर थोडंसं. दोन वाट्या पीठ आहे म्हणून दोन वाट्या पाणी ओतून घेतलंय. आता याच्यात एक चमचा तेल आणि इथं मी मीठ, हळद, ओवा, तिखट, तीळ आणि जिरे घेतलेले आहे, ते तर सर्व याच्यात टाकून घेते. आता पाण्याला चांगली उकळी आणू. आता पाण्याला चांगली खळखळ उकळी आलेली आहे. गॅस मी बारीक करते आणि हे अडीच वाटी पीठ घेतलेलं आहे नाही ते याच्यात ओतून घेते. माफ करा, दोन वाट्या. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता हे मिक्स केलेलं आहे. आता याच्यावरती झाकण झाकते आणि एक दोन मिनटं वाफ आणूया आपण. तर दोन मिनटं झालेले आहे, गॅस बंद करून घेते आणि असं अजून एक पाच मिनटं आपण ठेवूया. आता ही मी परातीत सगळी उकड काढून घेतलेली आहे कढईमधली. आता मी तांब्या घेतलाय, तर तेल लावून घेते सगळ्या बाजूनी आणि असं पीठ मिक्स करून घेते. गरम गरम आहे ते गाठी वगैरे सगळ्या त्यातल्या आतल्या मोडून घेते.
आता अशा प्रकारे आपलं पीठ मी कोमट कोमट आहे तर मळून घेतलं आहे, माझ्या हाताला जसं सोसवेल तसं. आणि इथं उंडा घेतलेला आहे थोडा, पाण्याचा हात लावून लावून मी त्यांना नरम करून घेते. जास्त पण नाही नरम, कारण काटे पण आले पाहिजेत ना चकलीला. आता शेवगा घेतलेला आहे मी, त्याला तेल लावून घेतलं आणि याची खरखरची बाजू आहे ती खाली करून घेतली. आता इथं मी पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावरती चकली पाडून घेते. आपल्याला हव्या तेवढ्या आकाराच्या करून घ्यायच्या. आता कढई ठेवली मी, तेल गरम झालंय, तेल गरम करून घेतले आणि गॅस मी मध्यम करून घेते. आता याच्यात चकली सोडून घेऊ आपण. पाच चकल्या सोडून घेतलेल्या आहेत मी. आता आपल्या चकल्या त तळून झालेल्या आहेत, काढून घेते. आता अशाच प्रकारे मी सर्व तळून घेते. अशा प्रकारे आपल्या सर्व चकल्या तयार झालेल्या आहेत तळून. तुम्हाला एक तोडून दाखवते, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.